Pachora शहरातील प्रभाग क्रमांक 8मध्ये गटारींचे मेनहोलचे झाकण तुटले होते. सदर वृत्त झूम मराठी लाईव्हने प्रसारित केले होते. त्याची दखल घेत प्रभाग क्रमांक 8चे प्रसिद्ध जनसेवक म्हणून ओळख असलेले बंडू सोनार यांनी पाचोरा नगरपालिकेच्या संबंधित विभागात स्वतः जाऊन पाठपुरवठा केला व स्वतः हजर राहून काम करून घेतले. जनसेवक बंडू सोनार हे नेहमी आपल्या कामाची तत्परता दाखवतात. प्रभाग क्रमांक 8चा आश्वासक चेहरा म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी हे काम झाल्याने झूम मराठी न्यूजचे व बंडू सोनार यांचे विशेष आभार मानले. आपण बघत आहात आपले चॅनल झूम मराठी. पाचोरा शहरात व पाचोरा तालुक्यात काही समस्या असतील तर झूम मराठीला नक्की कळवा.